Hello friends, Shri Swami Samarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्या घरामध्ये निघालेल्या काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या आपल्याला काय संकेत देत असतात, शुभ की अशुभ. तर या बाबतीत आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला तर माहीतच असेल की आपल्या घरामध्ये मुंग्या ह्या कधीमधी निघतच असतात. एखादा गोड पदार्थ जर आपण घरामध्ये केला किंवा बाहेरून आणला तर तो खाली पडल्यावर त्याचा वासाने त्याच्या वासाने अगदी क्षणार्धात त्याच्या अवतीभोवती मुंग्या ह्या जमत असतात. तर वास्तुशास्त्रानुसार तसेच ज्योतिषशास्त्रानुसार मुंग्या घरामध्ये होण्याचे काही शुभ व अशुभ फळ आपल्यावरती, आपल्या आयुष्यावरती होत असतात. त्याचीच माहिती आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मुंग्या या दोन प्रकारच्या असतात, काळ्या मुंग्या व लाल मुंग्या. या दोन्ही मुंग्या जर आपल्या घरामध्ये झाल्या तर त्याचे परिणाम आपल्या कुटुंबावर व आपल्या घरावर तसेच आपल्यावरती होत असतात. हे परिणाम काही शुभ असतात तर काही अशुभ असतात. मुंग्या घरामध्ये होणे हा आपल्याला एक संकेत असतो की जो आपल्या आपल्यावरती होणारा शुभ अशुभ घटनेचे संकेत देतो. तर मुंग्याबद्दल काही माहिती पाहणार आहोत की ज्यामध्ये कोणते संकेत हे आपल्यासाठी शुभ आहेत आणि कोणते संकेत अशुभ आहेत. तर कोणत्या संकेत आपल्यासाठी अशुभ आहेत हे आपण प्रथम पाहूया. जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या झाल्या तर त्या आपल्याला कोणता संकेत देत देतात? जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या होत असतील तर त्याचे अशुभ परिणाम आपल्यावरती होत असतात. वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या होत असतील तर त्याचे अशुभ परिणाम आपल्यावरती होत असतात. त्या आपल्याला काहीतरी वाईट घडणार आहे याचे संकेत देत असतात. त्यामुळे लाल मुंग्या झाल्या तर आपण थोडे सावध व्हायचे आहे. लाल मुंग्या होण्याचा संकेत म्हणजे तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये धनप्राप्तीचे संबंधित संकट येणार आहेत, तुमच्या जीवनातील खर्चाचे प्रमाण वाढणार आहे असा हा संकेत लाल मुंग्या तुम्हाला देत असतात. म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती थोडीशी डाऊन होऊ शकतोय शकते, त्यामुळे आपल्याला विचारपूर्वक खर्च करायचा आहे आणि त्यावरती उपाय म्हणून एक आपल्याला काम करायचं आहे की ज्या ठिकाणी मुंग्या निघल्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला थोडे गव्हाचे पीठ आणि थोडीशी साखर त्या ठिकाणी टाकायची आहे, जेणेकरून त्या खाऊन तृप्त होतील व निघून जातील. तर त्यानंतर म्हणजे जर लाल मुंग्यांच्या तोंडामध्ये अंडी असतील आणि अशा मुंग्या जर तुमच्या घरासमोर अंगणात घरामध्ये निघल्या तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला अचानकपणे धनप्राप्ती होणार आहे. तर म्हणजे काय, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे आणि कोणत्या ना कोणत्या रीतीने तुमच्या कोणत्या तरी व्यवसायातून म्हणा, तुमच्या कष्टातून म्हणा, तुम्हाला धनप्राप्तीचे योग हे जुळून येत असतात. तर आता आपण पाहूया की काळ्या मुंग्या आपल्याला काय संकेत देतात. जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या होत असतील तर त्याचे परिणाम हे शुभ असतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की काळ्या मुंग्या या शुभ फल देणाऱ्या असतात, त्यामुळे घरामध्ये सर्व काही शुभ घडत असते. त्याचबरोबर या मुंग्यांना देवाच्या मुंग्या असे देखील म्हटले जाते. या मुंग्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर प्राप्त होत असते. या मुंग्या तुमच्या घराच्या उत्तर दिशेकडून जर येत असतील तर असे समजून जा की तुम्हाला लवकरच काहीतरी खास बातमी मिळणार आहे. तर पूर्व दिशेकडून जर या मुंग्या येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला धन प्राप्ती होणार आहे, म्हणजे कोणत्या ना कोणत्या रीतीने तुमच्यापर्यंत तुमच्याकडे धन येणार आहे. घरामध्ये मुंग्या झाल्या तर आपण त्यांना मारण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मुंग्यांना मारणे हे खूप मोठे पाप आहे आणि आपण त्यांना मारून या पापाचे धनी होत असतो. म्हणूनच मुंग्यांना कधीही इजा पोहोचवू नये, या त्या मुंग्यांना तुम्ही खायला घालावे, म्हणजे त्यांच्यावरती काही तुम्ही असे त्यांना मा मारू नये आणि उलटे त्यांना तुम्ही साखर आणि पीठ त्यांना खाऊ घालावे. तर असे केल्याने तुम्ही जर कोणते पाप केलेले असतील तर ते पाप देखील तुमचे कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये सतत मुंग्या येत असतील तर यामुळे तुम्हाला आता मुंग्यांचा त्रास होत असेल तर या मुंग्यांवर चिमूटभर हळद टाका, यामुळे तुमच्या घरातून मुंग्या निघून जातील. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये होणाऱ्या काळ्या मुंग्या व लाल मुंग्या हे आपल्याला काही शुभ व अशुभ संकेत देत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.